नमस्कार, माझं नाव सौ मनीषा अजय कांबळे. मी आपल्यासमोर माझी कविता प्रस्तुत प्रस्तुत करत आहे, गुलमोहर त्याचे नाव. ग्रीष्मातही सौंदर्याची चादर पांघरतो, ग्रीष्मातही सौंदर्याची चादर पांघरतो, रणरणत्या उन्हातही सुखावतो, रणरणत्या उन्हातही सुखावतो, वातावरणात नवचैतन्य भरतो, वातावरणात नवचैतन्य भरतो, अंतर्मनाला शीतलता देतो, अंतर्मनाला शीतलता देतो. होती जेव्हा पानगळ, होती जेव्हा पानगळ, नव्याने सौंदर्याचे करतो उधळण. भारदस्त रूप त्याचे मधाळ, भारदस्त रूप त्याचे मधाळ, करते मनाला घायाळ. सुंदरतेने नटला भुवरी, सुंदरतेने नटला भुवरी, किमया पाहून झाले बावरी. लाल सडा पसरला वणी, शालू लाल शालू नेसली धरणी, लाल शालू नेसली धरणी. मोहक सौंदर्याने लुभवतो, मोहक सौंदर्याने लुभवतो, नयनांचे पारणे फेडतो. केना जाणाऱ्याला भुरळ पाडतो, केना जाणाऱ्याला भुरळ पाडतो, मोहजाळात मनाला गुंफवतो. दिव्य तरू गुलमोहर गुंफत, दिव्य तरू गुलमोहर असे, वर्णाया शब्द नसे. एकटक बघत बसावे, होऊनी पाखरू होऊनी भोवती फिरावे. सुंदर हा गुलमोहर, दिव्य हा. शेवटी काय बोलायचं?
शेवटचं कडवं फक्त.
एकटक बघत बसावे, एकटक बघत बसावे, होऊन पाखरू भोवती फिरावे. असा हा दिव्य गुलमोहर, असा हा दिव्य गुलमोहर.